शुभ संध्याकाळ राम राम सुबसंद्यकार, राम राम चला आले, आले आ, आ, का सगळे आले का सगळे चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी तासिका चालू करतो चला तोपर्यंत आपल्या मित्रांना फोन करून जॉईन करायला तुमची इच्छा असेल तर फोन करा आपले मित्र आपल्या सोबत असावा असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही मित्रांना फोन करा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळुंग जिल्हा जिल्हापीठ आमच्या शाळे जो का पा, पाचवी जवानवय पाचवी शिष्यवृत्ती पाचवी सैनिकी स्कूल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आलो असता बॅच चे वैशिष्ट्य दररोज लाइव लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील युट्यूब चॅनलवरती सर्व लाइव लेक्चर असतात त्याचबरोबर सराव संख्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत रेकॉर्डिंग स्वरूपातील अनलिमिटेड व्यू तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे सर्व विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्ट चा निकालही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती लिंक पाहायला मिळेल पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत या ठिकाणी पहा या ठिकाणी ते घेऊन अशा प्रकारचे क्लासेस चालवले जातात परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री फ्री फ्री, फ्री तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत विद्यार्थी मित्रांनो चला आ, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्ता या विषयाच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपण आहोत Uh, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड रेकॉर्डे तुमच्या सर्वांचं सहर्शे असं स्वागत uh, प्रत्येक घटकावरती तुम्हाला तीस पेक्षा जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध असणार आहेत त्यामुळे तुमचं तीन हजारापेक्षा जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी पीडीएफ स्वरूपाचे नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनल वरती उपलब्ध आहेत संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या वतीने आम्ही देत आहोत या ठिकाणी तीनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहेत तीनशे प्लस ऑनलाईन लाईव्ह तशिका व तशिका तुम्हाला युट्यूब चॅनल वरती उपलब्ध होणार आहेत तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ग्रुप जॉईन करा चॅनल करा करा जॉईन चला या ठिकाणी आपला आजचा घटक आहे समज संबंध चाचणी क्रमांक पंधरा मधील दहा प्रश्नाचा सराव या ठिकाणी आज आपण करणार आहोत या ठिकाणी आता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसत जॉईन करा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा त्याच्या लिंक खाली युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो चला आजचा घटक आपल्याला कोणत्या परीक्षेत उपयुक्त आहे तर पाचवी जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती सैनिक स्कूल त्याचबरोबर मंथन प्रज्ञेश्वर एम ज्युनियर आय एस एम टी एस बी टी एस आर टी एस या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त आहे बा विद्यार्थी मित्रांनो चला आजचा घटकातील पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती चला सर्वांना राम राम शुभ संध्याकाळ चला प्रश्न पहिला तुमच्यासाठी चला क्षितिजा खाडे तनुष्का कटके राम जाधव खुशी गायकर अं अगदी बरोबर उत्तर चला अभिनंदन तुमचं खूप आराध्या कुंभार बी उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी दोन रेषा आहेत या ठिकाणी तीन रेषा आहेत या ठिकाणी दोन रेषा आहेत विद्यार्थी मित्रांनो आपल्याला तीन रेषा होणं अपेक्षित आणि ते आहे उभ्या त्याही कशापा या ठिकाणी उभ्या रेषा आपल्याला अपेक्षित आहेत या ठिकाणी दोनच रेषा आहेत त्यामुळे हे उत्तर चुकीचं या ठिकाणी दोनच रेषा आणि त्रिकोण चुकीचं या ठिकाणी तीन रेषा आहेत परंतु तिरिका त्यामुळे डी उत्तर चुकीचं दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी आणि बी उत्तर अगदी बरोबर पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी कुंभार सार्थक खटके हर्षल निकम अक्षर सानप आसवरी सानप ओंकार करुळे साक्षी करुळे ओंकार करडुळे साक्षी करुळे बी उत्तर अगदी बरोबर पहा चला अभिनंदन तुमच्या सर्वांचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर प्रशांत सानप बी उत्तर चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीन वरती प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीन वरती पहा आ, या ठिकाणी जर आपण बारकाने पाहिलं या ठिकाणी आपण जर बारकाने पाहिलं चार बाजू आणि चार कोण चार बाजू आणि किती कोण येत चार कोण येत पा चार बाजू आणि चार कोण त्यामुळं या ठिकाणी एक दोन तीन चार रेषा आल्यात या ठिकाणी सहा बाजू आणि सहा कोण येत पा या ठिकाणी सहा बाजू आणि सहा कोण त्यामुळं आपल्याला आकृती जे पाहायची आहे आकृती जे पाहायची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रेषा आलेल्या असतील सहा रेषा आलेल्या असतील सहा या ठिकाणी ए उत्तर चुकीचं बी उत्तरे चुकीचं आणि डी उत्तरे चुकीचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी चला सी उत्तर बाकीचं डी उत्तर चुकीचं चला सार्थक खटके उत्तर बरोबर तनुष्य खटकेच डी उत्तर चुकीचं कुंभार अनुज दिगेकर ओंकार अरुळे साक्षी कडुळेल हर्ष निकम राम जाधव सार्थक खटके तनुष्य खटके सुखीजा खाडे आसावर सन श्रेय जानकर यशस्वी भोवर खुशी गायकर सोहमन सी उत्तर अधिक बरोबर पा दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला या ठिकाणी कृष्णा चांबार आ, सी उत्तर रोहन सप्रे सी उत्तर चला अभिनंदन सर्वांचं प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा या ठिकाणी ही आकृती आपल्याला या ठिकाणी ही आकृती आपल्याला किती अंशामध्ये फिरवताना दिसते तर नव्वद अंशामध्ये फिरताना दिसते पण आडवी रेंज उभी होती म्हणजे नव्वद अंश होत आहे या ठिकाणी आपल्याला ही आकृती नव्वद अंशामध्ये फिरावी लागेल नव्वद अंशामध्ये फिरावी लागेल आणि मग आपलं उत्तर बरोबर येईल या ठिकाणी नव्वद अंशामध्ये फिरवावी लागेल <coughs> चला बी उत्तर चुकीचं आणि या ठिकाणी सी उत्तर आहे चुकीच दोन हजार एकोणीसच्या परीक्षेत आलेला प्रश्न बी आणि सी उत्तर चुकीचं या ठिकाणी दोन उत्तर बाकी राहिले चला सांगा भाऊ कोणते उत्तर बरोबर आहे या ठिकाणी नव्वद अंशामध्ये अँटी क्लॉक फिरवायचं आहे अँटी क्लॉक फिरवायचा आहे क्लॉक नाही अँटी क्लॉक वाईज फिरवायचं आहे बऱ्याच जणांनी हे उत्तर दिलंय हे उत्तर कसं काय होईल बरं अँटी क्लॉक वाईज विरुद्ध फिरवायचं आहे तरी तुमचं हे उत्तर येत आहे सार्थक कशाला प्रश्न तास करतो तू जर विचार न करता उत्तर टाकीत असेल तर काय उपयोग या गोष्टीला कृष्णा आसावर अनुज काय उत्तर दिलंय तुम्ही ए या ठिकाणी हे उत्तर चुकीचं पा या ठिकाणी अँटी क्लॉक वाईज जर ही आकृती अँटी क्लॉक वाईज जर फिरली तर या ठिकाणी याप्रमाणे अशी आकृती ठिकाणी या ठिकाणी फक्त अँटी क्लॉक वाईस जर फिरले तर या ठिकाणी अशी आकृती दिसते लक्षात आलाय का सगळ्यांच्या चला या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर कुणी कुणी डी उत्तर दिलं परत तिसऱ्या प्रश्नाचं बघू आपण चला सार्थक कटके तनुष्का कटके ओंकार करुळे कृष्णा खाडे हर्षल निकम साक्षी खाडे आराध्या कुंभार साक्षदा सानक डी उत्तर अगदी बरोबर यशस्वी पण हे उत्तर दिल होतं यशस्वी क्लॉक वाईज नाही अँटी क्लॉक वाईस आहे पहा त्यांनी पहिली आकृती कशी पुरवली त्याप्रमाणेच आपल्या आकृती फिरवावी लागेल आणि त्याचं उत्तर येऊन जाईल डी डी उत्तर देणार अभिनंदन पहाज जुगेरकर डी उत्तर चला या ठिकाणी प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती वरती प्रश्न चौदा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा या ठिकाणी आतील आकृती आतील आकृती बाहेर आणि बाहेरील आकृती आतमध्ये याप्रमाणे झालेला आहे बाहेरील आकृती आत आणि आतील आकृती बाहेर चला योग्य उत्तर द्या प्रश्न चौथा काहीच ए येत आहे काहीचं डी येत आहे पहा डी तर कधीच येणार नाही कारण या ठिकाणी आतमध्ये गोल आहे आणि या ठिकाणी आतमध्ये गोल आहे त्याच्यामुळे डी तर कधीच येणार नाही त्याचबरोबर हा चौकही कधी येणार नाही कारण आपली त्रिकोण आकृती आहे उत्तर ए किंवा बी मध्येच पाहिजे होतं उत्तर ए किंवा बी मध्येच पाहिजे होतं त्यातही हा त्रिकोण हा त्रिकोण जो दिसतोय आपल्याला तो त्रिकोण आतमध्ये जशास तसा पाहिजे हा चौकोन जसा जसेच तसा आतमध्ये गेला तर हा त्रिपुनही आपल्याला जसे तसा आतमध्ये लागेल याप्रमाणे लागेल आणि हे बोल कडीला प्रमाणे केलं तर ए या ठिकाणी ए उत्तरही चुकतं बी उत्तर अगदी बरोबर चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलंय त्यांचं त्यांचं अभिनंदन सृष्टिकांड आराध्य अक्षदा हर्षर क्षितिजा महेश अनुज सार्थक यशस्त्री बरोबर बी उत्तर अगदी बरोबर पा मयुरी मोरे बरोबर चला प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा दोन हजार बावीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे का अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात हर्षिलचा बरोबर यशस्वी बरोबर प्रशांत बरोबर ठिकाणी आपला आकृतीचा या ठिकाणी जर आकृतीचे हात पाहिले वरच्या दिशेला होते ते पणच्या दिशेला वर त्या ठिकाणी खाली झाले हात वरती होते या ठिकाणी खाली झाले त्याचबरोबर पाय खाली होते पाय कसे होते खाली होते या ठिकाणचे पाय काय झालेत पण या ठिकाणचे पाय वरती झाले या ठिकाणचे पाय काय झाले वरती या ठिकाणचे आपला हात जर खाली घ्यायचे असतील खाली घ्यायचे असतील तर या ठिकाणी बी उत्तर चुकलं आणि सी उत्तर चुकलं आपल्याकडे दोनच उत्तर बाकी राहिले त्याचप्रमाणे हे पाय खाली होते विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपला वरती पाय घ्यावा लागतील वरती पाय घ्यावा लागतील तर वरती पाय घेतला तर कसं उत्तर येत आहे बा या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं या ठिकाणी ए उत्तराचा पाय चुकलेला आहे या ठिकाणी उत्तर बरोबर आहे डी या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं अडी उत्तर अगदी बरोबर पहा चला उत्तर सार्थक ओम सृष्टी श्रेयस राम तनुष्का अक्षरा गणेश जाधव सर्वांचं अडी उत्तर अगदी बरोबर चला वेळ न दवडता प्रश्न पाचवा तुमच्यासाठी मयुरी मोरे अं डी उत्तर आशावरी सनब डी उत्तर म्हणजे कमेंट दिसत नाही का सगळ्यांचे कमेंट दिसत मला मी काही कमेंट जाणून बघून वाचत नाही बा तास डिस्टर्ब नाही झाला पाहिजे तुमचं वेगळंच चालतं तासात वेगळंच चाललेलं असतं गणेश कदम डी मयूर डी अस्तिजा खाडे बी ओंकार करोळे बी राम जाधव डी सृष्टी गंडाळ बी सार्थक खटके बी तनुष्का खटके बी उत्तर चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिलेल्या आकृतीची आप काय करायची होती या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा करायची होते या ठिकाणी जर या आकृतीची आपण पाण्यातील प्रतिमा केली तर या ठिकाणी जे दिसत आहे त्याच्यावरून आपल्याला जाणवते नक्कीच नाही कारण त्यातील त्रिकोणाच्या बाजू खूप बारक्या या ठिकाणी हे उत्तर नक्कीच नाही हे उत्तर नाही बी उत्तर अगदी बरोबर दिसते व तरी पण सी उत्तर जाऊ तर सी उत्तरामध्ये काय सांगितलं पा या ठिकाणी सी उत्तरामध्ये गोल रंग आ, या बाजूला आलेला आहे गोल काळा रंग त्यामुळे उत्तर चुकलं डी मध्ये पण चुकलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी चला खुशी सगळ्यांचं नाव घेतो खुशी मी जेवढे येते तेवढ्याच नाव घेतो यशस्वी वर कृष्णा खाडे कृष्णा साम्रार समृद्ध ताडोरले अनुज मयूर मोरे अक्षरा सानप आसावरी सानप आराध्या कुंभार बी उत्तर्दी बरोबर चला प्रश्न 4 तुमच्या साठी स्क्रीन वरती प्रश्न 4 तुमच्या साठी स्क्रीन वरती पहा या ठिकाणी दिलेल्या रेषेचा कोन बदललेला आहे दिलेल्या रेषेचा कोन बदलला आहे त्याच बरोबर कडीचे दोन चिन्ह जे आहेत कडीचे दोन चिन्ह या ठिकाणी या लावायचे आहेत आणि त्या चिन्हाची आदला बदली केलेली असेल तर आपल्यालाही या चिन्हाची आदला बदली करावं लागेल सॉरी चुकलं या ठिकाणी ते दोन्ही चिन्ह काय करावं लागतील आपल्याला आतल्या बाजूला वळून घ्यावं लागतील आतल्या बाजूला वळून घ्यावं लागतील या ठिकाणी सी उत्तर चुकलं आणि ए डी उत्तरही चुकलं दोन हजार तेवीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती आहे या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं गोल गोल गुणिले अर्ध गोल अर्ध गोल तर याप्रमाणे जर असेल आपल्याला तर याचं योग्य उत्तर काय येईल पहा सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल पर्याय बी या ठिकाणी ए उत्तरामध्ये ए उत्तरामध्ये चिन्ह आलेलं नाही त्यामुळे ए उत्तरही चुकलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी चला बी उत्तर सगळ्यांचं आलय खूप छान अभिनंदन कृष्णा खाडे सार्थक खटके शेतेजा खाडे यशिर गोर तनुष्का खटके निदेश राम जाधव आराध्य सानप सुमित डो दो, ढोरले हर्षल कदम कृष्णा चांबार कृष्णा जायकर ओंकार मयुरी मोरे प्रशांत सानप सृष्टीगंधा बी उत्तर चला प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीन वरती प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती या ठिकाणी दोन प्रकारे उत्तर निघू शकतं या ठिकाणी दोन प्रकारे उत्तर निघू शकतं एक म्हणजे या ठिकाणी आपण करू शकतो या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा एक म्हणजे करू शकतो आपण पाण्यातील प्रतिमा आणि दुसरं करू शकतो एकशे ऐंशी अंशाने कोण डायवर्ट झाला आहे एकशे ऐंशी अंशाने कोण डायवर्ट झाला आहे या ठिकाणी या आकृतीला जर एकशे ऐंशी प्रमाणे आपण डायव्हर्ट केलं तर या प्रमाणे आपल्याला आकृती पाहायला मिळेल या प्रमाणे आकृती पाहायला मिळेल आणि दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न या ठिकाणी ए उत्तर चुकीचं या ठिकाणी सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं या ठिकाणी अर्धा गोल त्याला चुकीच्या पद्धतीने चिटकलेला आहे त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी आठव्या प्रश्नाचं बी उत्तर देणाराच खूप खूप असं अभिनंदन चलो कुणी कुणी दिलंय पहा आठव्या प्रश्नाचं उत्तर कृष्णा खाडे जाधव सार्थक कटके ओंकार कडुळे श्रेय जाळकर क्षेत्रा खाडे सृष्टी गंडाळ तनुष्का खटके अं साक्षी खाडेने सातव्या प्रश्नाचं उत्तर दिलंय पहा आपला आठवा प्रश्न चाललाय तनुष्का खटके अं कुशी गायकर

नाही आठवा चाललाय पुढे जगते कोणत्या काळात जगते चला या ठिकाणी अ प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा एक नंबरच्या आकृतीचा दोन नंबरची जो प्रकार केलेला आहे तोच आपल्याला करायचा आहे या ठिकाणी एक नंबर बाहेर होता या ठिकाणी एक नंबर आतमध्ये गेला तर या ठिकाणी आपण अ चौकोनाला जर सगळ्यात आतमध्ये घेतलं चौकोन जर आत आतमध्ये घेतला तर या ठिकाणी ए उत्तर आणि सी उत्तर लागली चुकतंय सी उत्तर आणि उत्तर लागली चुकतंय त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उभ्या आडव्या उभ्या आडव्या रेषाबद्दल थोडासा विचार करावा लागेल या ठिकाणी जर आपण आकृती घेतली आकृती घेतली आणि त्याच्यात जर त्रिकोण काढला आणि त्या जर रेषा दाखवल्या तर आकृतीमध्ये जमणार आहे या ठिकाणी आकृतीमध्ये जमणार आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला योग्य उत्तर काय येईल पा योग्य उत्तर पहा तुमचं खूप खूप अभिनंदन सर्वांचं उत्तर अगदी बरोबर पहा कोणाचे उत्तर चुकलेलं आहे मला कारण सांगू शकता का तुम्ही कारण सांगू शकता का या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर पहा या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर नव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर पहा चला कुणी कोणी डी उत्तर दिलंय पहा क्षितिजा गाडे तणक कटके सार्थक कटके सृष्टि गंगा समृद्ध जरूरले राम जाधव वाचन कदम गणेश कदम ओंकार कोपरे कृष्णा चांबर तवर सृष्टीकंधा आपल्या आपल्या एक एक आकृती बघितली तर पण एक आकृती ती आकृती म्हणजे रचनावरील बी उत्तर उत्तरे अडी उत्तर मयुरी आठव्या प्रश्नाचं बी उत्तर मयुरी आठवा प्रश्न आपला नववा प्रश्न चाललाय कृष्णाखाडे अडी उत्तर अर्दीमध्ये चौकणाचे गडी आहे आय बरोबर सर महाराजुमार अडी उत्तर चला प्रश्न दावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा या ठिकाणी या वस्तूचा या अवयवाशी काम आहे तर या वस्तूचं या अवयवशी काम आहे सांगा भाऊ कोणत्या अवयवाचं कोणत्या अवयवासोबत काम आहे स्पीकर का या ठिकाणी या ठिकाणी काय पा टी व्हीचा उपयोग आपण कशासाठी करतो या ठिकाणी टी व्ही कशाने माईकवरती फक्त आपण ऐकण्याचं काम करतो तर टी व्हीने काय करतो पाहिजे या ठिकाणी पाहण्याचं काम करतो मानवी अवयव आपल्याला घ्यावा लागणार आहे मानवी अवयव आपल्याला घ्यावा लागणार आहे पहा या ठिकाणी बऱ्याच जणांचं हे उत्तर आलंय टी व्हीला रिमोट टी व्हीचा रिमोट नाही केबल नाही किंवा टेबल नाही या ठिकाणी योग्य उत्तर आहे सी टी व्ही कशाने पाहतो आपण तर डोळ्याने पाहतो सी उत्तर अगदी बरोबर पहा सी उत्तर अगदी बरोबर चला दहाव्या प्रश्नाचं सी उत्तर कुणी कुणी दिलंय पाहिजे या ठिकाणी चला सार्थक कटके आराध्य कुंभार यशस्वी भोवर हर्षल निकम सुमित दोरले सुजिता सितिजा खाडे कृष्णा चांबांचं उत्तर चुकलंय तनुष्का कटके नीलेश अनुज दिगेकर अक्षरा सानप श्रेय जाळकर सृष्टी गांधार गणेश कदम मयुरी मोरे हर्षल निकम चला उद्या सकाळी दहा वाजता शाळा भरेल आपली उद्या सकाळी चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा या ठिकाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा थँक्यू सो मच चला भेटू पुढच्या तासिकीमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र चला उद्या सकाळी दहा वाजता शाळेत या उद्या सकाळी दहा वाजता शाळेत या उद्या सकाळी दहा वाजता शाळा असणार आहे आणि सकाळी सहा वाजता आणि सात वाजता दोन तासिका लाईव्ह होणार आहे सकाळी सहा वाजता एक आणि सात वाजता दुसरी अजून तासिका लाईव्ह होणार आहे चला बाय सी यू नेक्स्ट नेक्स्ट्रेट थँक्यू सो मच जय हिंद जय जे, महाराष्ट्र हॅलो